लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाने आहे तर ते म्हणजे थोडीशी पाईपलाईन बदलून देत कॉन्ट्रॅक्टर शॉप मध्ये चार भिंतीच्या पायप्याला असे कडेलाच घर आहेत ना आमची भिंती चार भिंतीचे वरून खूप पाणी येतं घराच्या मागण्याच मोठ्याच्या मोठं आणि ते रोज येत नाही चार दिवसात आठ दिवसात कधी दोन दिवसात कुठं आहे पण सोडणाऱ्यांनी दिवस केलं प्रश्नासाठी सर्व शाहनगरवासी जलमंदिर येते महाराज साहेबांची आले घेण्यासाठी महाराज साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन खास पाण्याचं नियोजन आपल्या शाहनगरसाठी केले त्यासाठी त्यांचे आभार मानतो सर्व शाहनगरवासियांच्या वतीनं मी आभार मानतो येत नाही म्हणजे एक दिवसा दिवसाआड एकदा येतं पाणी पण येताना स्व स्वच्छ येत नाही चार पाच बादल्या पाणी फेकून द्यावं लागतं आणि गडूळ येतं खूप पाणी आणि त्यामुळे पोटाचे आजार वगैरे होत आहेत थोडेसे तर पाणी हे स्वच्छ भेटावं हे तुम्हाला निवेदन कर

कदमबाग सदर बाजार सातारा या व्यतिरिक्त आमची कुठलीही शाखा नाही दोन तीन दिवस जोरात पाऊस ना त्यामुळे थोडस हे डोस आम्ही वाढवलाय मोठं कारण पाण्याला <गुणारा> गडूळ आणि घाण पाणी आलं या पावसामुळे त्यामुळे डोस वास तुम्हाला उलट ते चांगला आहे पाणी आम्ही ते त्यातले विषाणू त्या डोसच्या मरत नाहीत म्हणून आम्ही ते वाढवलंय डोस बाकी ते उरून जाईल नाही होणार नाही होणार आम्ही स्वतः तेच पाणी पिते घरात सुद्धा नाही होणार आणि ते पाणी पिलेलं आहे ते काही पाणी आहे चांगलं आहे वास जाईल वास माझा दररोज सारखं लक्ष तिकडं नियमित पाणी पुरवठा करा एवढं मात्र आहे आणि कधी सकाळी सहा वाजता येते कधी पाच वाजता कधी दुपारी येते म्हणजे नोकरदार महिला नाही त्या पाण्यासाठी वाट बघ नोकरी सोडून बसणार का घरात झाला प्रत्येक वेळी असं करायला लागतं म्हणजे झालं ना अनियमित आहे पाणी पुरवठा पूर्ण अजून काही का विषय झाली यामध्ये शाहू नगरला पुरवठा करण्याच्या बाबत चर्चा झालेल्या आता कासची कॅपॅसिटी वाढलेली आहे त्यामुळं शाहूनगरला सहज पाणी मिळू शकते आणि शाहूनगरला कासच्या पाण्यामुळं स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळेल आणि अनियमित जी आहे ती या ठिकाणी दूर होईल शाहू नगरवासियांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की शाहू नगरला आत्ता जो होणारा पाणीपुरवठा आहे तो कृष्णा नदीतून होतोय मात्र काही दिवसातच आज महाराज साहेबांनी डी पी आर तयार करायला सांगितलेलं आहे त्या पद्धतीचा तर आपल्या सर्व शाहू कासचं कासचंसुद्धा पाणी महाराज साहेबांच्या माध्यमातून मिळणार आहे कासचं पाणी हे किती शुद्ध आहे आपल्या सर्वांना माहिती आहे तिथं कुठल्याही प्रकारचं कंटॅमिनेशन नाही तिथं कुठल्याही प्रकारचा गटर नाही कुठल्याही प्रकारचा ओढा प्रक। नाही आणि ते पाणी आपल्या सर्व शाहू देण्यासाठी महाराज साहेबांनी डी पी आर तयार करायला सांगितलेलं आहे प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं दोन महिन्याच्यात तो डी पी आर आम्ही करून सादर करतो मिनिमम दोन महिन्याच्या आत डीप्यार सादर करतो मग सांगितलेलं आहे लवकरच म्हणजे या कासच्या पाण्यासाठी पुन्हा एकदा जोपर्यंत आता काही पाणी सुरळीत झालं तर ठीकच आहे पण कासचं पाणी प्रकर्षण आपल्याला सर्व शाहूनगरवासियांनी मिळावं यासाठीसुद्धा इथून पुढं आम्ही सर्वजण शाहूनगरवासी एकत्र या गोष्टीसाठी कायमस्वरूपी कायमस्वरूपी प्रयत्न करत राहणार आहे महाराज साहेबांचे मनापासून शतशा आभार की आम्हाला सर्व शाहूनगरवासियांना कासचं पाणी देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला थँक्यू शाहूनगरवासियांनी मिळून जलमंदिरला उदयनराजे भोसलेची गाठ घेऊन शाहूनगरमधील पाणी प्रश्नाबाबत चर्चा केली साहेब साहिवा, महाराज आणि प्राधिकरणाच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि एम सी बीच्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याशी नगरपालिकेचे बापट साहेब यांच्याशी बोलून, बोलून। कासच्या पाण्यासंदर्भात चर्चा करून कासचं पाणी जेवढं जास्तीत जास्त आपलं शाहूनगर विभागाला मिळेल आणि आपला पाणी प्रश्न भेटेल मिठेल यासाठी सर्वांशी चर्चा करून एक महिन्याच्या कालावधीमध्ये हो आपला हा प्रश्न मिटवावा अशी विनंती केली त्याप्रमाणे दोन्ही महामंडळाचे अधिकारी आणि प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी महाराजसाहेबांना शब्द दिला आहे की महिन्याभरात हे लवकरात लवकर काम पूर्ण करून शाहूनगर आणि सदर बाजार ह्या दोन भागातल्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो कासचे पाणी आपल्या इथं घेऊन तो प्रश्न मिटवणार आहेत आणि याबद्दल तर शाहूनगर आणि विशेषतः जय सोशल फाउंडेशनच्या वतीने सर्वांनी एकत्र येऊन महारासाहेबांना विनंती केली आणि महारासाहेबांनी आपल्याला वेळ देऊन त्या सर्व गोष्टीमध्ये मार्ग काढून दिला त्याबद्दल महाराजसाहेबांचे आणि महामंडळाचे सर्व पदाधिकारी जीवन प्राधिकरणाचे पदाधिकारी आणि नगरपालिकेचे पदाधिकारी या सर्वांचे शाहूनगरचे वतीने मी सर्वांचे आभार मानतो धन्यवाद आज शाहू नगरच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाबाबत आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदय महाराज साहेबांनी आज आमच्या अधिकाऱ्यांची व सर्व लोकांची आज मिटिंग घेतलेली व या मिटिंगमध्ये जे काही पाण्याची अनियमितता पा शाहूनगर भागात होती त्याच्यावरती मार्ग काढण्यासाठी आजची ही आयोजित केलेली होती त्यानुसार आत्ता सध्या आम्ही एम एस सी बीचं व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आम्ही दोन्हीही डिपार्टमेंट एकमेकाशी कॉर्डिनेशन ठेवून व्यवस्थित काम करून लोकांना रोजच्या दररोज पाणी कसं मिळेल याच्याकडं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे तर त्याच्यासाठी आम्ही आता एक नवीन ट्रान्सफॉर्मरही खोळे नाक्यावर एम जी पी ऑफिसच्या इथं बसवतो आहे तो मिळाल्यानंतर ट्रान्सफॉर्मर आणि एक नवीन पंप टाकल्यानंतर तो पाणी बऱ्यापैकी तिथला जो काय अनियमितता लाईट गेल्यामुळे होती त्या संपुष्टातील लोकांना नियमित पाणी द्यायचा आम्ही प्रयत्न करतो अंदाजे किती कालावधी लागेल आम साधारण नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून नवीन पंप बसवणे ह्याला एक साधारण एक महिन्याचा कालावधी लागला हां आता महाराज साहेबांनी आम्हाला विनंती केली महाराजसाहेबांनी सांगितलं किंवा ते कासचंही आता पाणी उपलब्ध आहे बापट साहेबही उपलब्ध तिथं साहेबही स्वतः हजर होते तर बापट साहेबांनी आम्हाला सूचित केलेलं आहे की के आमच्याकडं कास धरणाचं पाणी शिल्लक आहे तर ते कास धरणाचं पाणी आपण सातारा शहराच्या शाहू नगर भागाला मिळण्यासाठी ज्या काय आवश्यक उपाययोजना करायच्या सूचना आता साहेबांनी दिलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही करतो टॅन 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 आटा चक्की दळणाची कटकट मिटली टॅन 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 बाजरी मिल्लेट स्पाइसेस सिरियल्स ग्राइंड एव्हरीथिंग हियर जी केम आटा चक्की

म्हणजे बऱ्याच दिवसापासून आहे परंतु गेल्या सहा महिन्यापासून जास्तीत जास्त पाण्याची समस्या येऊ लागलेली आहे की अशी बऱ्याचदा अशी वेळ येते की सलग दोन ते तीन दिवस बऱ्याच घरामध्ये बऱ्याच कॉलनीजमध्ये पाणीच जात नाही मग पिण्याचं पाणी कसं तरी आपण शेजारने ॲडजस्ट करू शकतो घर मला तर पाणीच नसतं मग त्यामुळे आम्ही बऱ्याच मोठ्या संख्येनं जीवन प्राधिकरणाकडे बऱ्याचदा गेलेलो आहे निवेदनं दिलेली आहेत त्यांनी एम एस सी बीची कारणं सांगितलेली आहेत पंपिंग स्टेशनला लाईट नसते त्याच्यामुळे पाणी चढवलं जात नाही अशी बरीच कारणं एम एस बीकडे गेलो त्यांनी बरीच कारणं सांगितली म्हणून आम्ही महाराज साहेबांच्याकडे आलो सर्व शाहू आलेलो आहे महाराज साहेबांनी जीवन प्राधिकरणाचे अधिकारी किंवा एम एस सी बीच्या अधिकारी सगळ्यांना बोलून घेऊन तसंच बापडसाहेबांना सुद्धा बोलवून घेऊन नक्की प्रॉब्लेम कुठे आहे तो बघून शाहू पुन्हा पाण्याची समस्या येणार नाही अशा दृष्टीनं त्यांना म्हणजे आम्हाला पाण्याची तिथं वॉटर सप्लाय तिथं रेग्युलर देण्याची त्यांनी सोय करण्यास सांगितलेलं आहे महाराज साहेबांच्या आदेशावरून त्या जीवन प्राधिकरणाचे अधिकारी एम एस सी बीचे अधिकारी यांनी सगळ्यांच्यात विचार वगैरे करून आता ज्या कासचं पाणी शाहू नगरला स्वच्छ हे पाणी सुरळीतपणे नियमित देण्याची त्यांनी वाही दिलेली आहे आणि लवकर शाहू आता लवकरातल्या लवकर हा पाण्याचा प्रश्न सुटणारच आहे असं देखील त्यांनी महाराज साहेबांना सांगितलेलं आहे त्याच्यामुळे खास करून महाराज साहेबांचं आम्ही आम्हाला याची खात्रीच होती की आमचा पाण्याचा प्रश्न जीवन प्राधिकरणाकडून सुटत नाही आहे एम एस सी बीकडून सुटत नाही आमचा पाण्याचा प्रश्न सोडवणारे एकच व्यक्ती म्हणजे आपले महा आदरणीय महाराज साहेब म्हणूनच आम्ही मोठ्या आशेनं महाराज साहेबांच्याकडे आलेलो आहे आम्ही समस्या मांडलेली आहे महाराज साहेबांनी देखील त्याच्यावर तोडगा काढलेला आहे सर्व अधिकाऱ्यांशी बोललेले आहेत आणि महाराज साहेबांचे विशेष फुल मी सगळ्यांच्या वतीनं खूप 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 आभार मानते की आता पुन्हा आम्हाला पाण्याच्या समस्येला सामोरं जावं लागणार